नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. लोकसभा प्रचारादरम्यान raj thackeray सभा घेणार आहेत. आघाडीच्या प्रचारासाठी आठ ते नऊ सभा raj thackeray घेतील. मनसेच्या सहा तारखेच्या अर्थात गुढीपाडव्याच्या मेळाव्याला मात्र अद्याप परवानगी मिळालेली नाही. मात्र निवडणुकीत आघाडीच्या समर्थनार्थ मनसे अध्यक्ष raj thackeray आठ ते नऊ सभा घेणार असल्याचं कळतंय. आणि त्याआधी raj thackeray आणि शरद पवारांची भेट सुद्धा झाली होती. राज ठाकरेंनी जाऊन शरद पवारांची भेट घेतली होती आणि आता आघाडीच्या समर्थनासाठी सभा घेतील raj thackeray. या संदर्भातली माहिती घेऊयात. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. विनायक, कुठे कशा सभा असणार आहेत? आठ ते नऊ सभा असतील राज ठाकरेंच्या,
श्वेता, आपण जर पाहिलं तर आघाडीला जे आहे ते उघडपणे जरी पाठिंबा raj thackeray देत नसले तरी छुपा पाठिंबा जो आहे तो साहजिकच आघाडीला, काँग्रेस राष्ट्रवादीला आहे. मोदी विरोधात सगळे संपूर्ण भाषणं जी आहेत ती राज ठाकरेंची आपण पाहिली आहेत. आघाडीच्या प्रचारात जे आहे ते आठ ते नऊ सभा raj thackeray घेणार आहेत अशी माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळालेली आहे. अजूनही त्याची ठिकाणं जी आहेत ती ठरायची आहेत, कोण नेमके कुठे सभा घेतात ते ठरायचं आहे. परंतु सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आठ ते नऊ सभा ज्या आहेत ते होणार आहेत. यामध्ये raj thackeray स्वतः हजर राहून भाषण करणार आहेत. त्यामुळे नेमक्या ह्या सभा आता कुठे होतात हे पाहावं लागणार आहे, कारण गेल्या अनेक दिवसापासून जर आपण पाहिलं तर मनसेने जो अजेंडा राबवलेला आहे भाजप विरोधी तो मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. गुढीपाडवा मेळावा सुद्धा सहा तारखेला मनसेचा होतोय, त्यावेळी सुद्धा raj thackeray भाजप विरोधी जे आहे ते भाषण करणार आहेत आणि तशी कॅम्पेन सुद्धा सोशल
मात्र त्याला परवानगी मिळाली नाही असं कळतंय विनायक अजून.
नाही श्वेता, परवानगी जी आहे ते पोलिसांकडून परवानगी मिळाली, आताच माहिती मी घेतली, त्यानुसार पोलिसांकडून परवानगी जी आहे ते मिळालेली आहे.
बर,
सध्या शिवाजी पार्कवरती मेळाव्याची तयारी सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे मनसेकडून. त्यामुळे सहा तारखेला मनसे अध्यक्ष raj thackeray काय नेमकं बोलतात हे पाहावं लागेल. परंतु महाआघाडीच्या प्रचार सभेत सुद्धा मनसे अध्यक्ष raj thackeray सामील होणार आहेत अशी माहिती मिळते.
बिलकुल,
या आठ ते नऊ सभा आता नेमक्या कुठे घेतल्या जातात त्याचं कार्यक्रम पत्रिका आल्या.
वेळ आणि ठिकाण आपल्याला कळेलच. विनायक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.